तर तिकडे मुंबईतल्या सायनमध्ये सुद्धा काँग्रेस आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांसोबत भाजप कार्यकर्त्यांचा राडा झालाय. काँग्रेस कार्यकर्त्यांना धमकावल्याचा भाजप कार्यकर्त्यांनी आरोप केलाय. तर तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते सायन पोलीस स्टेशनमध्ये गेले होते. सायनमध्ये वाद झाल्याचं कळताच भाजप आमदार प्रसाद लाड हे सायन पोलीस ठाण्यामध्ये धावले आणि त्यांनी ही परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. एकूणच कालच्या शेवटच्या टप्प्यामध्ये मुंबईत मतदान होतं आणि त्याच वेळी हा मोठा राडा झालेला आहे. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि भाजपचे कार्यकर्ते आपापसात भिडले आणि यावेळी हे प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलं.
सुंदर कमलानगर बूथवरती ज्या पद्धतीमध्ये जातीयवादी धमक्या देण्याचं काम केलं जात आहे, उबाठा शिवसेनेचे शकील आणि इजाज नावाचे गुंड हे बूथमध्ये घुसून मार डालेंगे, काट डालेंगे अशा प्रकारची भाषा जे करतायत, यांच्या विरोधात आता मी इथे बूथवर जिल्हाध्यक्ष व नगरसेविकेसह आलोय. पोलीसही इथे आले, तक्रार केली आहे. माझं आव्हान आहे की अशा लोकांना भीक न घालता, न घाबरता तिथल्या तिथे उत्तर दिलं पाहिजे.